नमस्कार सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता वेळ आहे संध्याकाळची, वाजलेले आहेत बघा सहा वाजून गेलेत, सहा दहा झालेले आहेत. आणि आत्ता मी काय करणार आहे, संध्याकाळच्या जेवणाची तयारी करणार आहे. तर सकाळी ना छोले मी भिजत घातलेले आहेत, तर त्याची आता मी रेसिपी करणार आहे, ती तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता पहिल्यांदा ते उकडायला लावूया, कुकरला लावून घेते आणि त्याच्या तीन चार शिट्ट्या करून घेणार आहे. आता इथे बघा हे सकाळी आहेत ना मी छोले भिजत घातले होते आणि छान आता भिजलेले आहेत हे बघा. तर आता हे कुकरला लावून घेणार आहे मी. याच्यातलं पाणी जे आहे ना ते आता काढून टाकते आधी. तर आता ह्याला ना झाकण लावून मी तीन ते चार शिट्ट्या करून घेते. तर आता बघा छोले आहेत ते कुकरला लावून घेतलेत आणि आता आपला कुकर होतोय ना तोपर्यंत आता हे वाटण तयार करून घेते. तर इथे वाटणामध्ये बघा एक कांदा घेतलाय मोठ्या साईजचा बारीक चिरून, नंतर आलं घेतलंय, सात आठ लसणीच्या पाकळ्या घेतल्यात आणि एक टॅमॅटो घेतलेला आहे, त्याचं वाटण करून घेते आता मी. त्यानंतर मग आता लगेचच आहे ना म्हणजे कुकर थंड होतोय तोपर्यंत हे कणिक पण मळून घेतलंय आणि ते पाच मिनिटासाठी असं बाजूला ठेवून देणार आहे. आणि आता आपण जे वाटण तयार केले ना ते पण हे बघा तयार झाले. तर आता मी काय करणार आहे, थोडंसं गरम होतंय म्हणून लिंबू सरबत आता बनवते. आणि आपण कसं एक दिवसातून एकदा तरी लिंबू सरबत पिलं पाहिजे. तर आता हे पहिल्यांदा लिंबू सरबत बनवून घेते आणि मुलांना पण त्याची काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे. तर आता बघा मी पीठ वगैरे मळून ठेवलं होतं आणि आता छोले पण चांगले उकडलेत, तर त्याला आता फोडणी देऊन घ्यायचे आहे. पण थोडा वेळ फॅनखाली बसले होते कारण गरम खूप होतं आहे आणि आता उन्हाळा पण खूप वाढला आहे, गरमी पण खूप वाढलेली आहे. तर सगळ्यांनी काळजी घ्या, स्वतःची पण आणि घरातल्यांची पण. आणि बाहेर जायचं झालं तर उन्हातून जाताना छत्री टोपी वगैरे घालून जात जा किंवा एखादी आपली पाण्याची बॉटल वगैरे आपल्यासोबत घेऊन बाहेर जात जा आणि कामाशिवाय बाहेर पडू नका, खूप गरमी आहे आणि खूप उन्हाळा वाढलेला आहे. तर चला आता आपण जाऊया आणि भाजीला फोडणी देऊन घेऊया. आधी शिजलेले आहेत हे बघा, एकदम छान शिजले. पाच ते सहा मी शिट्ट्या करून घेतल्या होत्या कुकरला. आणि आता आपण फोडणी देऊन घेऊया. इथे बघा मी काय केलंय, तेल गरम करून घेतलंय, त्यामध्ये आपण जे हे वाटण केलंय ना ते घालूया.
आता हा मसाला आहे ना तो दोन मिनटं चांगला तेलावर परतून घेतल्याच्या नंतर आहे ना त्यामध्ये घालायचं पाव चमचा गरम मसाला, एक चमचा तिखट, हळद घालायची पाव चमचा आणि गोडा मसाला घातला आहे मी इथे अर्धा चमचा आणि मीठ घालायचं चवीनुसार आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि परत एकदा आपल्याला हे दोन मिनटं मसाला चांगला असा परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये पाववाटी इथे मी हे दही घातलं आहे, तर दही घालून पण परत एकदा असं मिक्स करून घ्यायचं. आणि इथे दही घालताना ना गॅसना स्लोच ठेवायचा आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि पाच मिनटं असं स्लो गॅ गॅसवरती सोडून द्यायचं आहे, म्हणजे कसं त्याला चांगलं तेल सुटतं आणि भाजीला चव पण चांगली येते. तर आता इथे तुम्हाला दिसत असेलच बघा किती छान अगदी तेल तेलाची वरती करा आलेली आहे म्हणजे. आणि आता आपण यामध्ये हे छोले घातलेले आहेत उकडून घेतलेले आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्ये थोडंसं पाणी मी जास्त घातलेलं आहे आणि थोड्या वेळाने कसं ते थंड झालं ना की भाजी ही घट्ट होते, घट्टसर होते ही भाजी. तर आता ह्याला उकळी काढून घेते आणि एका साईडला आता चपाती वगैरे बनवून घेते. तर आता बघा ही चपाती एका साईडला करते, एका साईडला भाजी पण आपली शिजते. आता चपाती भाजी झाली ना की ओटा वगैरे सगळं पुसून घेणार आहे. आणि ही छोलेची भाजी आहे ना आपल्याला दोन प्रकारे करता येते. एक मी आता टॅमॅटो आणि कांदा भाजून केली ती, आणि आपलं वाटण घालून पण करता येते.
तर आता बघा वाजलेले आहेत आठ आणि आता माझी चपाती आणि भाजी करून झालेली आहे. आता जाते खाली कारण दूध संपलं आहे आणि दिवसाचं कसं जास्त ऊन असतं त्याच्यामुळे मी बाहेर नाही पडत. तर आता जाऊन येते दूध घेऊन. बघा खाली जाऊन आले दूध घेऊन. भाजी तर मला मिळाली नाही पण दूध घेऊन आले. आणि आता करणार आहे म्हणजे कपाटाची साफसफाई थोडीशी, कारण इस्त्रीचे कपडे सकाळी आलेत तर ते लावून ठेवायचे आहेत मग आतमध्ये व्यवस्थित. तर ते आता काम करते. जेवायचं पण आहे अजून, पण आता हर्ष गेलाय खाली, तर तो आल्यानंतर आम्ही आता जेवणार आहोत.
तर आता बघा हे इस्त्रीचे कपडे आले होते, तर ते आता पहिल्यांदा लावून ठेवायचे आहेत कपाटामध्ये. तर म्हटलं आता सगळा पसारा झाला होता कपाटामध्ये, तुम्हाला दाखवते आता मी. आणि कसं होळीपासून आहे ना मी आता कपाट साफच केलं नव्हतं, तर होळीला गेले तेव्हा मी साड्या वगैरे काढल्या होत्या ना माझ्या कपाट म्हणजे माझ्या कप्प्यातून, ते यांच्या इथे मी तसंच टाकून दिलेलं आहे धुतलेल्या साड्या वगैरे, तर सगळा पसारा झाला आहे तो.
तर आता इथे बघा ह्या कप्प्यामध्ये मी ह्यांचे कपडे सगळे ठेवते इस्त्री केलेले वगैरे. पण आता गावी वगैरे गेले होते ना त्यानंतरच्या साड्या मी म्हणजे धुतलेल्या वगैरे आहेत ना त्या इथेच ठेवून दिलेल्या आहेत आणि त्या इस्त्री वगैरे करायच्या आहेत.
तर आता पहिल्यांदा माझ्या साड्या मी माझ्या जागेवरती ठेवून देणार आहे आणि त्यांचे कपडे वगैरे सगळं व्यवस्थित लावून घेणार आहे.
तर आता हे सगळं साफ करते आणि माझ्या साड्या सगळ्या बाहेर काढणार आहे आता.
तर आता पहिल्यांदा काय करते, हे सगळं जे आहे ना पसारा तो खाली काढून घेणार आहे एक एक करून.
तर आता ते पहिल्यांदा काम करून घेते.
तर आता इथे हे बघा माझ्या साड्या, सगळ्या साड्या मी वरती इथे ठेव ठेवल्या होत्या. तर आता हे सगळं खाली करून घेते आधी आणि नंतर मग यामध्ये व्यवस्थित सगळं इस्त्रीचे कपडे वगैरे लावून ठेवते. तर आता इथे बघा पूर्ण कपाट मी खाली करून घेतलं आणि या आता म्हणजे ओला कपडा केला एक आणि त्याच्याने आता पूर्ण पुसून घेते, कारण खूप दिवस झाले म्हणजे कसं साफसफाई झालीच नव्हती कपाटाची, कारण होळीला मी आता होळीच्या अगोदर साफसफाई केली होती. तर आता हा सगळा पसारा काढून सगळं झाडून घेतलं, त्यानंतर आता स्वच्छ पुसून घेते आणि त्यानंतर आता हे बघा कपडे व्यवस्थित सगळे यांचे लावून ठेवते. माझ्या साड्या पण सगळ्या खाली काढलेल्या आहेत. तर आता पहिल्यांदा हे कपडे लावून घेते इथे हे बघा व्यवस्थित.
तर आता इथे तुम्ही बघू शकता सगळे कपडे यांचे मी लावून घेतलेले आहेत आणि ही जागा इकडे मोकळी आहे, तिकडे त्यांचे फाईल वगैरे असतात. तर आता हे पूर्ण छान अगदी क्लीन झाले आणि व्यवस्थित आता रिकामं पण झालेलं आहे बऱ्यापैकी.
आता बघा तो कप्पा पूर्ण खाली करून ना पुसून वगैरे घेतला व्यवस्थित आणि त्यानंतर त्यांचे इस्त्रीचे कपडे आहेत ते व्यवस्थित लावून घेतले आणि माझ्या साड्या होत्या त्या खाली काढून घेतल्या सगळ्या आणि त्या आता माझ्या कप्प्यामध्ये मी लावून ठेवणार आहे. तर आता म्हणजे जागा झाली ते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.